Maval तालुक्यातील काले ग्रामीण रुग्णालयात नेहमीच उपचार सेवेतील सावळा गोंधळ आज दिसून आलाय. राज्य आरोग्य विभागानं प्रशस्त इमारतीसह अत्यावश्यक आधुनिक उपचार उपकरणं उपलब्ध करूनही आम जनतेस रुग्णालयातील बेजबाबदार सेवकामुळं रुग्णांना त्रास सहन करावा लागतोय. आज रोजी आसूड प्रतिनिधींनी स्टिंग ऑपरेशन केलं असता केवळ एक डॉक्टर आणि एक नर्स सेवेत असल्यामुळं इंजेक्शन, तपासण्या, दवा गोळ्या देणं इत्यादी करता स्टाफ उपलब्ध नसल्यामुळं वयोवृद्ध पेशंटना गैरसोयीचा सामना करावा लागला. शासन प्रशासन स्तरावर गंभीर दखल जेव्हा घेतील तेव्हाच खरं.
ते गोळ्या घ्यायला गेलो तर ते म्हणले मी इंजेक्शन मारून मी काय काय करायचे. गोळ्या घेतल्या, मग तिने म्हणले नम्रा उभा राहा, आम्ही सकाळी आलेलो आहे.
तुम्हाला केस पेपर करा एकच मुलगी गोळ्या द्यायला पण?
ती एकच हा, ती म्हणली नम्रा उभं राहा, ती नंतर आली केस पेपर द्या.
एकच मुलगी सगळं करत होती.
हा, ती एक मुलगीनेच केस पेपर दिला, इंजेक्शन मारलं आणि गोळ्या दिल्या.
हां.
आसूड लाईव्ह करता राहुल सावंतसह रोहन सोनवणे, पुणे, मावळ.